talathi bharti हा एक सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. म्हणजे काही जण म्हणताय की तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला, काही जण म्हणताय की टी सी एस कंपनीने, ज्या कंपनीने ही परीक्षा आयोजित केलेली होती त्यांनी या ठिकाणी घोटाळा केलेला आहे, काही जण म्हणताय की महसूल खात्याने या ठिकाणी घोटाळा केलेला आहे. तर हा घोटाळा खरंच झालेला आहे का? ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे का? त्याविषयीची सर्व चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक आणि तुम्ही बघताय मराठी कट्टा. तर talathi bharti ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ही भरती जी होती आयोजित करण्यात आलेली होती. बहुतेक उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली होती. या भरतीसाठी दहा लाखांच्या वरती अर्ज जमा झालेले होते. पण या भरतीसाठी अप्लाय केलेलं होतं तलाठी भरतीसाठी, ती संख्या होती दहा लाखांच्या वरती आणि ह्या ठिकाणी परीक्षा देणारे जे विद्यार्थी होते ते होते साडेआठ लाख. मग ही परीक्षा जी होती ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पार पडली आणि दोन दिवसांपूर्वीच हे गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजले. तर त्यामध्ये काही जणांना गुण जे पडले ते होते दोनशेच्या वरती. आता ही परीक्षा जी होती शंभर प्रश्नांची होती आणि यामध्ये जे मार्क्स होते दोनशे मार्क्स होते. आता जी पण परीक्षा घेतली जाणार दोनशे मार्कांची, मार्क्स तर पडणार दोनशे. मग काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोनशे दोन, दोनशे चार, दोनशे अकरा असे मार्क पडलेले होते. तर हे मार्क का पडले मग? तर परीक्षा होती फक्त दोनशे मार्कांची आणि हे दोनशे चार मार्क कसे असू शकतात? कोणाला दोनशे अकरा किंवा दोनशेच्या वरती मार्क्स पडू शकतात का? हा प्रश्न सर्वांना पडतोय. तर या ठिकाणी जी परीक्षा आयोजित केलेली होती ती टी सी एसने केलेली होती. टी सी एसने केल्यामुळे या ठिकाणी Normalisation झालं, त्याला आपण सामान्यीकरण म्हणत असतो. हा एक नवीन शब्द तुम्हाला ऐकायला येत असेल, Normalisation, त्याला आपण मराठी भाषेमध्ये म्हणत असतो सामान्यीकरण करणं. आता जेव्हा आपण I B P S आणि टी सी एस या परीक्षा कंडक्ट करत असतात त्या ठिकाणी Normalisation होत असते. तर ही मेथड मोठी असते, किचकट असते, त्याचा एक फॉर्म्युला असतो, त्या फॉर्म्युलेनुसार Normalisation जे असतं ते केलं जात असतं. आता हे Normalisation कोणत्या ठिकाणी केलं जातं आणि कोणत्या ठिकाणी केलं जात नाही हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. जसं आपली एम पी एस सीची परीक्षा होत असते ग्रुप एसाठी, बीसाठी, सीसाठी किंवा ग्रुप डीसाठी. आता त्यामध्ये किती फॉर्म आले, समजा या ठिकाणी दहा लाख आलेले होते, त्या ठिकाणी पण समजा दहा लाख आले, त्यासाठी जी प्रश्नपत्रिका बनवली जाते ती एकच बनवली जात असते. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एम पी एस सी काय करते, कंडक्ट करते ती परीक्षा. मग ती ग्रुप सीची असू द्या किंवा ग्रुप डीची असू द्या, पण ती परीक्षा एकाच दिवशी घेतली जात असते. असं नाही की एका जिल्ह्यामध्ये आज एक तारीख, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दुसरी तारीख, असं नसतं. एकाच दिवसामध्ये ती परीक्षा कंडक्ट केली जात असते. का कंडक्ट केली जात असते? तर ते पेपर असतात ऑफलाईन, ते ऑफलाईन असतात, त्यामुळे एकाच दिवशी ती परीक्षा कंडक्ट केली जात असते आणि त्यामध्ये असतात ओ एम आर शीट. आता ओ एम आर शीट असल्यामुळे तो रिझल्ट एकाच वेळेला लागत असतो आणि त्यामध्ये Normalisation पण होत नसतं. पण टी सी एसच्या बाबतीत नसतं. टी सी एस आणि I B P S जेव्हा अशा परीक्षा कंडक्ट करत असतं त्यामध्ये Normalisation होत असतं. जी पण परीक्षा झाली तलाठी भरतीची ती ऑगस्टमध्ये चालू झाली, सप्टेंबर महिन्यामध्ये संपली, म्हणजे जवळजवळ सत्तावीस दिवस लागले ते परीक्षा घेण्यासाठी. आता त्यामध्ये परीक्षा देणारे विद्यार्थी जे होते ते होते साडेआठ लाख.
एका सेंटरवरती ही परीक्षा होऊ पण शकत नाही, कारण की ही परीक्षा असते ऑनलाईन. टी सी एस आणि I B P S G परीक्षा कंडक्ट करत असतं ते ऑनलाईन करत असतं, ऑफलाईन पद्धत नसते. मग प्रत्येक दिवसाला ही परीक्षा होणार आणि ती पण तीन शिफ्टमध्ये. म्हणजे सकाळी नऊला जर परीक्षा चालू झाली ती अकरापर्यंत चालणार, त्यानंतर एकला चालू झाली की तीनला संपणार, त्यानंतर चारला चालू झाली की सहाला संपणार, अशा तीन शिफ्टमध्ये परीक्षा असते. मग तुमचा एम पी एस सीमध्ये फक्त एक क्वेश्चन पेपर असायचा, पण इथे तसं नसणार आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन पेपर असतात, मग ती संख्या वाढत जात असते. म्हणजे असं नाही की सकाळी एकाने परीक्षा दिली आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा पहिल्या शिफ्टला तो पेपर देणार तीच प्रश्नपत्रिका असणार नाही. प्रत्येकासाठी प्रश्नपत्रिका वेगळी असते, ऑनलाईन स्वरूपामध्ये असते ती. मग तिथे काय होत असतं, कोणाला सोपा जात असतो पेपर तर कोणाला अवघड जात असतो. म्हणजे काही प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी जी असते ती जास्त असते आणि काही प्रश्नपत्रिका ज्या असतात त्या सोप्या असतात. त्यामुळे काय होत असतं, एखाद्या विद्यार्थ्याला जास्त मार्क्स मिळतात आणि एखाद्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स मिळत असतात. हा गोंधळ त्यामध्ये होत असतो. त्यामुळे हे जे टी सी एस असतं किंवा I B P S असतं काय करतं, Normalisation करत असतं. आता त्यामध्ये जेवढे पण विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असते त्या सर्वांचं ॲव्हरेज काढलं जात असतं. म्हणजे कोणाला एकशे सत्तर असू शकतात मार्क, कोणाला दोनशे असू शकतात, कोणाला दीडशे असू शकतात. त्यामध्ये सर्वांचं ॲव्हरेज काढलं जात असतं. त्यानंतर कोणत्या शिफ्टमध्ये, ज्या शिफ्टमध्ये परीक्षा झालेली असतं त्यांचं ॲव्हरेज काढलं जात असतं. प्रत्येक शिफ्टचं या ठिकाणी ॲव्हरेज काढलं जात असतं. त्याचा मोठा फॉर्म्युला असतो आणि तो किचकट असतो, तो बहुतेक जणांना माहीत पण नाही आहे. आता या सामान्यीकरण पद्धतीमध्ये ज्यांना जास्त मार्क्स होते त्यांचे कमी झाले आणि ज्यांचे कमी मार्क्स होते त्यांचे जास्त झाले. हे का झालं? तर ज्यांनी पण पेपर दिले, ज्यांना जास्त मार्क्स होते त्यांचा पेपर होता सोपा, त्यांचा अवघड होता, त्यांना कमी मार्क्स मिळाले, त्यामुळे त्यांना जास्त मार्क्स देण्यात आले. त्यामुळे हे I B P S आणि टी सी एस काय करत असतं, हे समान पातळीमध्ये घेऊन येत असतं. ज्या विद्यार्थ्यांनी हे पेपर दिलेले असतात ते एका पातळीमध्ये घेऊन येत असतात. म्हणजे ज्यांचे कमी मार्क्स त्यांचे वाढवून देणार, ज्यांचे जास्त असतात त्यांचे कमी करून देणार, लेवलमध्ये त्यांना घेऊन येत असतात. तरी पद्धत असते. मागे पण एक परीक्षा झाली दोन हजार एकोणीस सालामध्ये पण जेव्हा अशी परीक्षा झाली तर हे Normalisation झालेलं होतं. हे काही नवीन नाही आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांना हे माहीत नसेल की सामान्यीकरण म्हणजे काय, तर ही मोठी किचकट पद्धत असते, त्याचा एक फॉर्म्युला असतो. हे किचकट असतं खूप, त्याचा एक फॉर्म्युला असतो. तर बहुतेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ होता की माझे जास्त मार्क्स होते ते कमी झाले, माझे कमी तर माझे जास्त, तर ते काही नसतं तसं, ते एक Normalisation असतं. तसं महसूल खात्याने पण त्यावरती सांगितलेलं आहे की यामध्ये कोणत्या प्रकारचा घोटाळा झाला नाही, कारण की बहुतेक व्यक्तींना वाटत होतं की या भरतीमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, काही जणांनी पैसे दिलेले वीस लाख रुपये, तीस लाख रुपये, तर तसं काही झालेलं नाही त्यामध्ये. तसं महसूल खात्याने पण सांगितलेलं आहे, ती पद्धत असते एक. कारण की मागे पण एक परीक्षा जेव्हा झालेली होती आणि ही केस जी होती ती मुंबई हायकोर्टामध्ये पण गेलेली होती, त्यावरती निकाल पण आलेला होता की हे Normalisation झालेलं पाहिजे. जेव्हा पण अशा ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होत असतात त्यामध्ये सामान्यीकरण पद्धत जी असते ती वापरली जात असते.
त्यामुळे यामध्ये कोणताही घोटाळा नाही आहे आणि तसा घोटाळा झालेला असेल तर ते प्रकरण सर्वांच्या समोर यायला पण पाहिजे आणि त्या व्यक्तीला त्यामध्ये सजा पण व्हायला पाहिजे. कारण की आपण बघतोय आजकाल बहुतेक तरुण असतात, पाच पाच दहा दहा वर्ष परीक्षेसाठी तयारी करत असतात, रात्रंदिवस मेहनत करत असतात. आता महसूल विभागाने आणि टी सी एसने पण यावरती वक्तव्य दिलेले आहे, त्यामुळे बहुतेक लोकांच्या मनातील शंका पण यातून दूर होऊ शकतात आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये शक्यतो मेरिट लिस्ट पण लागू शकते तलाठीची. या जागा ज्या होत्या चार हजार सहाशे होत्या आणि यामध्ये जी ॲप्लाय केलेली संख्या होती दहा लाखांच्या वरती होती ती. त्यानंतर ज्यांनी पण परीक्षा दिली होती ते होते साडेआठ लाख. आता आठ लाखांमधून सिलेक्शन जे होणार फक्त चार हजार सहाशे जणांचं, मग त्यामध्ये कास्ट असतात वेगवेगळ्या, त्या कास्टनुसार त्यांचं सिलेक्शन होणार. तर या तलाठी भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचा घोटाळा झाला नसून ते एक सामान्यीकरण असतं, त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जात असतं Normalisation. ही पद्धत त्या ठिकाणी टी सी एस वापरते आणि त्याचा वापर करूनच त्यांनी ही गुणवत्ता यादी जाहीर केलेली होती. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल की हे सामान्यीकरण काय असतं आणि ते टी सी एस का करत असतं हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद.